माझ्या बालमित्रांनो, चला ऐकूया गाऊया या गीतमालिकेतलं मागच्या भागातलं रंगपंचमीचं गाणं तुम्ही ऐकलात ना? मग त्या निरनिराळ्या रंगात स्वतः रंगून इतरांना रंगवून मज्जा आली की नाही? पण तुम्हाला माहिती आहे का, आपण रंगपंचमीला रंग खेळतो ना, तसे आपल्याला निसर्गात सुद्धा कितीतरी रंग दिसतात. विशेषतः श्रावणामध्ये आपण जर आपल्या आजूबाजूला पाहिलं ना, तर इतकी विविध रंगांची उधळण तुम्हाला दिसून येते. वेगवेगळ्या रंगात रंगून हा श्रावण आपल्या समोर येतो. मोगरा, पारिजातक, जाई, जुई अशी गोरी गोरी पांढरी शुभ्र फुलं आपल्याला सगळीकडे दिसतात. आणि मोराच्या पिसाऱ्याची गंमत तर काय सांगावी. निळा जांभळा इतका सुंदर रंगांचा पिसारा फुलवून तो मोर अगदी मनापासून नाचत असतो. आणि श्रावणात पाऊस कसा येतो माहिती का? क्षणात एक मोठी सर येऊन जाते, तर दुसऱ्या क्षणाला छान ऊन पडतं. आणि मग या ऊन पावसाच्या खेळामध्ये आपल्याला दिसतं ते सप्तरंगी इंद्रधनुष्य. आणि हे सप्तरंगाचं इंद्रधनुष्य आकाशात खुललं की ते इंद्रधनुष्य बघायला आपण लगेच धावत अंगणात जातो. अशी सगळी रंगांची मज्जा सांगण्यासाठी मी तुमच्यासाठी एक गाणं तयार केलंय बरं का, गंमत रंगांची. आणि त्याची चाल देताना सुद्धा फक्त चार स्वर वापरलेत, सा, ग, प आणि नी. त्यामुळे हे गाणं म्हणून पाहण्यापूर्वी फक्त हे चार स्वर म्हणून पहा. सा, ग, प, नी, सा, नी, प, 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 ग, ग, सा, सा, ग, ग, प, ग, प, सा, नी, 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 प, प, ग, ग, सा. मग काय, ऐकणार ना गाणं? आणि लगेच म्हणूनही पहा बरं का, रंगांची गंमत.
रंगात रंगुनी श्रावण आला, रंगांची गंमत पाहू चला. रंगात रंगुनी श्रावण आला, रंगांची गंमत पाहू चला. आकाशीचा निळा निळा रंग जसा घन निळा, आकाशीचा निळा निळा रंग जसा घन निळा. गोरा मोगरा पारिजातक जाईनी जुई नाजूक नाजूक. गोरा मोगरा पारिजातक जाईनी जुई नाजूक नाजूक. निळा जांभळा सुंदर रंगांचा पिसारा फुलवी मोर नाचरा. निळा जांभळा सुंदर रंगांचा पिसारा फुलवी मोर नाचरा. ताना पिही नी पाजा तांबडा नारिंगी पिवळा हिरवा निळा पारवा जांभळा पहा. सात रंगांचे इंद्रधनु हे आकाशी खुलते पाहू चला. सात रंगांचे इंद्रधनु हे आकाशी खुलते पाहू चला. आकाशी खुलते पाहू चला, पाहू चला, पाहू चला.